नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज आहे अमावस्या आणि आज अरकेरीचं जत्रा आहे. आम्ही चाललो जत्रेला. तर आम्ही बॅग आणि ते पण रिक्षा घेऊन चाललो बरं का. हो का, मस्तपैकी व्ह्यू आहे. हो का इकडं. आणि इकडं आमचं श्री बघा, नटून थटून चाललो जत्रा करायला. आ बिजापुरा. अच्छा. झोपन थांब आता, श्रीला झोप आला. बघा, मस्त मस्त. असू दे, निघू दे, सोड. हो का. जाऊया चला आता जत्रेला. आणि मी मस्तपैकी असं रिक्षामध्ये बसून चाललो. तर चला, तुम्ही पण बघा मग जत्रा. रेंज असतंय का नाही काय माहिती, रेंज नसतं इकडं. काय? असं काय येड्यावानी? बस की खाली आता, का झोप आला तुला? बघ, साहेब रिक्षा मारत आहेत मस्त पैकी. आता कुठं जायचं? हो का, सरक श्री, खाली बस. हे दिसला का मी आरशामध्ये तुम्हाला? मस्तपैकी आरशामध्ये. इकडं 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 दिसत नाही.
किती फुलं अजून आहे? अजून फुल आहे.
फुल आहे बघ. व्ह्यू किती भारी आहे. मस्तपैकी नाश्ता वगैरे केला थोडा, तर चाललो.
इकडे इकडे.
हा, आमचं श्रीला बघा फुल. कोणता फुल आहे ते? कोणता फूल आहे?
झेंडू.
झेंडू. नाव माहिती नाही ते ते करत. पप्पा सांगितल्यावर सांगितला. हो का?
बेलपत्र आहे ते, मला काय माहिती नाही बघा, मला ते विचारायला. बेलपत्र आहे.
अजून आहे फुल. अल्लो फुल, अल्लो फुल, अल्लो फुल, हे फुल येते.
जाता येता बघतात बघता, तेवढं पुढं गेले तरी पण त्यांनी बघत आहेत बघा आमच्याकडं गाडी. हा, जाता येता बघतात. का आमच्या चेहऱ्याला सोनं लागलाय काय? मोबाईल हातात धरलं की झालं, बघते तर. तर ह्याचं पुढचे व्हिडिओ तुम्हाला उद्याच्याला भेटतील बरं का, नक्की पहा. तिथं गेल्यावर सगळं शूट करणार आहे. अरकेरीमध्ये जत्रा आहे मस्तपैकी, देवाचं भेटे वगैरे होते तर ते जमलं तर शूट नक्कीच करेन मी, पण नाही जमलं तर नाही. अपलोड केले उद्याच्याला तर नक्की पहा उद्याच्याचं व्हिडिओ. तर चला इथंच बंद करते आता व्हिडिओ. आणि जाता जाता तुम्हाला हे झाडे दाखवते. हो का, आमचं काय रिक्षा चढीने ह्याच्यावरती डोंगरावर, डोंगरावर असल्यासारखा आहे रोड. हो का, डोंगराच सेम डोंगर सारखंच आहे. हो का, झाडं वगैरे किती छान आहे, व्ह्यू भारी आहे बरं का. इधर देखो किती भारी आहे, देखो मस्त आहे ना, मस्त व्ह्यू आहे.
इधर पण आहे. तिथं
मस्त असं डोंगरावर असल्यासारखं. तुम्ही काय बोलणार आहे का?
ತಿಂಡಿ.
मस्त मस्त व्ह्यू बघा तुम्ही.
खूप
व्हिडिओ वगैरे काढायला छान आहे इथं, मस्त आहेत झाडे वगैरे. आता तर खाऊन आला की बाबा, वडापाव खाऊन तरी पण भूक लागतं ह्याला खादाड्या. मग काय तू असं का पडला? उठून बस की बाबा, पडला तर खाली. सरक इकडं. वाव, बघा फुलं किती कलरचे आहेत, पांढरं, गुलाबी, अबोली कलर. भूक लागलं. चांगलंय, लवकरच भूक लागते बाबा तुला.
बस बस, कोण गेला?
त्या गाडीमध्ये काय होते डब्बी सारखा? हा आ? नाही हो, त्या गाडीमध्ये आहे एवढं छोटं डब्बे आहे, तेल तेल असल्यासारखं. त्याच्या पुढं ते असू दे हो कोणचे की, त्याच्यामध्ये एक छोटस डब्बी होते, त्याच्यामध्ये तेल असल्यासारखं होतं, ते पाईप वगैरे जोडलेलं होतं त्याला.